पाचशे पोलीस अधिकारी कर्मचारी या ऑपरेशन मध्ये मागचे तीन दिवसापासून होते आणि यामध्ये विशेष करून गुनात गावाचे स्थानिक नागरिक अंदाजन चारशे ते पाचशे लोकांचे भरपूर सहकार्य या ऑपरेशन मध्ये अ सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोटात प्रोड्यूस करून त्यांचे पी सी आर बद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात येईल तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेने पुरावा गोला करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिल ची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे याचे व्यतिरिक्त महिलांचे सुरक्षाचे विषयी काल पर्वामध्ये परत एक विस्तृत आढावा शहराची घेण्यात आलेली आहे निर्जन स्थली असतील एस टी स्टॅन्ड्स असतील रेल्वे स्टेशनचे बाहेरचे परिसर असतील डार्क स्पॉट्स असतील हॉटस्पॉट्स असतील टेकडीचे स्पॉट्स असतील त्याचे पूर्ण परत एकदा सेफ्टी ऑडिट परवापासून सुरू आहे आणि ते भरपूर ठिकाणीचे अशी ऑडिट झालेली पण आहे महानगरपालिका व इतर संबंधित विभागासोबत मिळून परत एकदा जे डार्क स्पॉट्स आहे तिथे स्ट्रीट लाइटची संख्या वाढवण्यासाठी पण उपाययोजना करण्यात येत आहे आणि जे आमचे कॉप ट्वेंटी फोरचे पेट्रोलिंग मार्शल्स आहेत त्यांच्यासाठी अशा निर्जन स्थलीचे फ्रेश क्यू क्यूआर कोड मॅपिंग करण्यात येऊन आ, हे करण्यात महिला सुरक्षाविषयी एक आणखी जास्ती से, सेक्युर्ड आणि सेफ नेट तयार करण्याची प्रयत्न करण्यात येत आहे आरोपी अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली म्हणजे तीन दिवस झाली खरं या तपास तपासमध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे दीड ते दोन तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन CCTV कैमराज जे एस ST टी स्टॅन्डचे आतील भागात आहे आणि 48 एट जे सीसीटीव्ही बाहेर सिटी सर्वेलन्स प्रोजेक्ट ची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून डेड चे दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता आरोपी बद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता आणि अ त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोन चे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते परंतु पूर्ण प्रयत्नांनी त्यावेळी आरोपी भेटला नव्हता काल शेवटी आरोपी भेटलेले आहे यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचे तर्फे आणि पुणे पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि खरा आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे अं दलांकडून शहराला सुरक्षा कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारीवर वग नियंत्रण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात ये येत आहे हे अत्यंत दुर्दैवी घटना नक्कीच घडलेली आहे त्यांचे आरोपीला कड़क से कड़क शिक्षा पुलिस दल पूर्णपने प्रयत्नशील रहते कल रात एक बज के दस मिनट के आसपास स्वारगेट रेप बस टर्मिनल रेप इंसिडेंट के आरोपी को गुनाट गांव से डिटेन किया गया था इसमें क्राइम ब्रांच जोन टू स्वारगेट पुलिस स्टेशन रिक्रूट uh, आरसीपीज ऐसे अलग अलग पथक करीब करीब 500 अधिकारी और कर्मचारी इस ऑपरेशन में पिछले तीन दिन से थे कल इसमें गांव के जो गुन्हाट गांव के करीब 400 से 500 नागरिकों का इसमें बहुत सहकार्य मिला हमें इंफॉर्मेशन हमारे इंफॉर्मेशन बहुत जल्दी आती थी हमारे लोगों को पूरी सोई सुविधा उनके लोग मोटरसाइकिल्स पे खुद जो खेती की एरिया थी जो शुगर केन की फील्ड्स थी उसमें उन लोगों ने खुद से जा करके बहुत ही अच्छा मेहनत और हमें मदद किया हमारी डॉग स्क्वाड ने अलग अलग जगह की लीड्स दी जिस लीड्स के आधार पे हमें काफी पॉजिटिव उसकी रिजल्ट मिली ड्रोन कैमरास जिसमें थर्मल इमेजिंग युक्त कैमरास थे वैसे ड्रोन कैमरास का यूज किया गया था और उसकी भी काफी फायदा इसमें हुई थी हमें देरी जरूर हुई आ, लेकिन कल फाइनली आरोपी को अरेस्ट किया गया है मेडिकल फॉर्मेलिटीज कंप्लीट करने के बाद आज सुबह उसको अरेस्ट किया गया है कोर्ट में प्रोड्यूस किया जाएगा और एक वाटर टाइट केस इन्वेस्टिगेशन आ, एक स्ट्रॉन्ग इन्वेस्टिगेशन और वाटर टाइट केस बनाने की के दृष्टि से हम लोग पूरी तरीके से प्रयत्नशील हैं इसमें स्पेशल काउंसिल की नियुक्ति की जाएगी और एक फास्ट ट्रैक तरीके से इस मैटर को हम आगे ले जाएंगे और जल्दी से जल्दी आरोपी को सजा मिले इसके इसके लिए हम पूरी तरीके से प्रयत्नशील रहेंगे शहर में महिला सुरक्षा की डिटेल ऑडिट पिछले तीन दिनों में की गई है जो भी वनरेबल स्पॉट्स हैं स्पॉट्स हैं हॉटस्पॉट्स हैं निर्जन स्थल्स हैं डार्क एरियाज है आ, हैं, इस प्रकार की पूरी एरियाज़ की सेफ्टी ऑडिट की गई है और कुछ नए सिरे से इसमें उपाय योजना की जा रही है पेट्रोलिंग इस प्रकार के स्पॉट्स को ध्यान में रखते हुए पेट्रोलिंग क्यूआर कोड बेस्ड इंटेंसिव पेट्रोलिंग की भी योजना वापस uh, एक रिजुविनेशन uh, के साथ एक रिस्ट्रेंथन uh, uh, करने के दृष्टि से की जा रही है और हमें विश्वास है कि हम इस प्रकार की घटना को आगे जरूर प्रिवेंट करने में हमें यश मिलेगा पुणे शहर पुलिस दल कायदा और सुव्यवस्था मेंटेन बनाए रखने के लिए क्राइम कंट्रोल क्राइम प्रिवेंशन क्राइम डिटेक्शन इसके लिए पूरे तरीके से कटिबद्ध है प्रयत्नशील है और हमें जरूर यश मिलेगा मैं गुनाट गांव के नागरिकों का अपने तरफ से और पुणे शहर पुलिस दल के तरफ से हार्दिक धन्यवाद देना चाहूंगा क्योंकि उनकी मदद के वजह से ये काम बहुत आसान और एक बहुत ही अच्छे वहाँ पे जो एक नागरिकों का दिखा पुलिस को सहकार करने के, करने की के दृष्टि से वो बहुत ही पॉजिटिव था मैं खुद उस गांव में विजिट करने वाला हूँ और वहां पे नागरिकों का जिन्होंने हमें हमें मदद किया उनका हम वहां पे सत्कार करने वाले हैं हमारी जो पूरी पुलिस पथक जिन्होंने पिछले तीन दिनों से वही कैंप करते हुए डीसीपी क्राईम के नेतृत्व में टीम वही पे कॅम्प उन टीम की हम हम टीम को भी बधाई कोधाई देण्यात आता साहेब इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे काल रात्री म्हणजे काल रात्री म्हणजे आज सकाळी त्यांना इथे आणण्यात आलेले आहे तपास सुरू आहे तपासची गोष्टी बद्दल आपल्याला योग्य वेळी आम्ही नक्कीच ब्रीफ करू सध्या त्या विषयावर कृपया करून मला मला त्याबद्दल आता टिप्पणी करणे शक्य नाही काही श्रेयचे वाद या विषयावर नाही आहे मी सांगितले हे टीम एफर्ट आहे पूर्ण पुणे शहर पोलीस दलचे अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या मध्ये सहभागी होते तिथे क्राईम ब्रांच ची टीम स्वारगेट पोलीस स्टेशनची टीम आणि झोन टू ची टीम तिथे तल ठोकून बसले होते काही काही अधिकारी तिथून तीन दिवसात हल्ले पण नाही दिवस आणि रात्री ते काही लोक झोपले पण नाही अशा प्रकारचे कामगिरी पोलीस दलानी केलेली आहे आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी जे या ऑपरेशनमध्ये होते त्यांना अभिनंदन आणि हे जॉइंट टीम एफर्ट होता यामध्ये कोणत्याही प्रकारची वाद नाही मी आम्ही आपल्याला थोडक्यात सांगितलेले आहे त्या दिवशी डेड ते दोन तासातच आरोपी कोण आहे याचे नाव निष्पन्न झाला होता तकनिकी डिटेल्सच्या आधारेवर ते आरोपी गावात आहे अशा आमची खात्री झाली होती आणि आमची टीम लगेच त्या गावात पोहोचली होती सुरुवातीला आम्ही डिस्क्रीट रित्याने प्रथम काही तासात आम्ही रीत्याने त्यांचे शोध घेत होते परंतु ज्यावेळी आमचे लक्षात आला की त्या आरोपीला माहिती पडलेली आहे की पोलीस त्यांना शोध शोधत आहे त्यावेळी आम्ही ओपन रीत्याने आणि गावाची सहकार्य सहभाग घेऊन आणि त्या गावाचे व्यतिरिक्त आजूबाजूचे परिसराचे पण नागरिक पोलीस पाटील सरपंच सगळ्यांना सतर्क करून हे जॉइंट ऑपरेशन यामध्ये राबवण्यात आला होता डीसीपी क्राईम स्वतः तिथे कॅम्प करत होते डीसीपी झोन टू मॅडम स्वतः याचे बारकाईने या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून होते आणि ही पूर्ण जशा मी सांगितले डॉग ची मदत घेण्यात आली ड्रोन ची मदत घेण्यात आली कारण आपण भरपूर लोक त्या परिसरात गेले होते ते काफी ते उंचे उंचे ते तिथे केन हे होते कल्टिवेशन म्हणून प्रत्यक्ष विजिबिलिटी अत्यंत कमी होती त्या सर्व लिमिटेशन असताना पण लोकांचे त्या भागाचे लोकांचे वर जे लोक बाहेर फिरत होते आणि जिथे काही दिसला तर लगेच ते जे इन्फॉर्मेशन फ्लो सुरू झाली होती त्याच्यामुळे आरोपी हे पडणे शक्य नव्हता पूर्ण परिसर बाहेर आउटर पेरिफरल आम्ही आम्ही कॉर्डन ऑफ केले होते की त्यांना त्या फील्डचे बाहेर त्यांना पडता येत नाही सगळे त्या परिसराचे जे बस स्टॅन्ड आहे बस स्टॉप्स आहे आणि अशा प्रकारचे सार्वजनिक वाहन वाहनांची जिथे कम्युटिंग असते त्या सर्व ठिकाणी आम्ही कॉर्डन ऑफ करून टाकले होते म्हणजे आरोपी त्या परिसराचे बाहेर पडणे त्यांना शक्य नव्हता आणि म्हणून ते बाहेर सगळे कॉर्डन ऑफ केल्यानंतर इंटरनल आमचे जे कोम्बिंग झाला त्याच्यानंतर शेवटी हे आरोपी आम्हाला भेटला यामध्ये एक लाखाची या बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन वरून आरोपीला फायनली चेस झाला कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला ते चेज जे मोटरसायकल वगैरे वरून झाला आणि ड्रोनची सहायताने दिशा जे दिसून आली त्याचे अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली तर जे ज्यांचे हे फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांचेवरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे कि ज्यादा पुलिस दला मदद अत्यंत, अत्यंत सराहनीय सर, है अधिकारी स्थानीय अधिकारी कर्मचारी उनकी एलसीबी की टीम्स ने भी हमें मदद किया है वो लोग के भी उनकी भी टीम वहाँ पे हमारे साथ थी

परंतु कंप्लेंट आल्याबरोबर एफ आय आर दाखील होण्याची पूर्वीच जे दोन तीन तास एफ आय आर ड्राफ्टिंग आणि त्या सगळे मध्ये लागते त्या काळात आरोपीचे पूर्ण वर्णन मिळाली होती खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि दोनशे सुमारास आमची टीम तिथे जे ट्रॅव्हल टाईम अंदाजन डेड ते पौने दोन दोन जे आहे तिथे दोन वाजेपर्यंत आमची टीम तिथे पोहोचली होती जशा आम्ही सांगितले सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती कारण आम्हाला असे असे आम्हाला वाटत होता की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीचे काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील या दृष्टीने डिस्क्रीट रित्याने ऑपरेशन चालू होती ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केला म्हणून यामध्ये कोणताही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण झोन टू एडिशनल सीपी वेस्ट रिजन डी एडिशनल सीपी क्राईम डी सी पी, -पी, -पी क्राईम त्यांचे पूर्ण टीम्स जॉईंट सीपी पी साहेबांचे मार्गदर्शनाखाली सगळे अत्यंत

एक कंप्लेंट मोबाइल चोरी बदल होती ज्यादा एफ आई आर दाखिल है त्याचे पूर्वी दोन हजार उन्नीस ऐरुद्ध सहा पुणे ग्रामीण हद्दीत कि अहमदनगर चे, चे अह नगर चे हद्दी अकार से गुने 2019 हजार उन्नीस लाख है पांच किुना दोन हजार उन्नीस ऐसी एक गुना जनवरी दोन हजार चौबीस एक गुन्हा असल्यामुळे खर तर ते या प्रकारचे गुन्हा करतात अशा प्रकारचे आमचे रडारावर नव्हता परंतु जशा पूर्णपणे सिक्युरिटी ऑडिट करण्यात आलेली आहे सेफ्टी ऑडिट करण्यात आलेली आहे यामध्ये ज्या ज्या आरोपीवर एक पेक्षा जास्ती मॉलिस्टेशन किंवा एकापेक्षा जास्ती रेप असे प्रकारचे गुन्हे ज्यांचेवर दाखील आहे आणि ज्यांचे ज्यांचे अनोळखी इस्मावर अशा प्रकारचे रेप्स आणि चे गुन्हा दाखल आहे त्याचे पूर्ण डिटेल्स कंपाईल करण्यात सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा लोकांविरुद्ध योग्य प्रतिबंधक कारवाई पण करण्यात येणार आहे तसेच जशा मी सांगितले जे वल्नरेबल स्पॉट्स आहे स्वारगेट बस टर्मिनल असतील बसस्टँड इतर बस स्टँड्स असतील आणि अशा प्रकारचे निर्जन स्थली आणखी डिसिप्लिनिंग मोहीम कसे घेता येईल त्याबद्दल पण स्ट्रॅटेजी तयार करण्यात आलेली आहे त्याचे पण अंमलबजावणी येईल मी सांगितले आपल्याला की तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे भरपूर काही जास्ती सांगता येत नाही परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गल्यावर काही लिगेचर मार्क आहे त्यावरून लिगेचर मार्क वरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात दोरी तुटल्यामुळे ते आ, आ, आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात ही आत्ता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल ते आम्ही बघू परंतु हे प्राथमिक मेडिकल मध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गल्ल्यावर दिसते सॉरी नॉट मेनी पीपल विल बी इंटरेस्टेड तो गणेश जवानी म्हणून दिलाय म्हणतो की आरोपीला पकडून दिलो काय मला एक्झॅक्टली नाव कोण पकडला त्याबद्दल हो मी सांगितले ना केले ना ऑलरेडी ऑलरेडी सिक्युरिटी ऑडिट म्हणजे व्हिजिट होऊन सगळे पॉइंट ठरलेले आहेत त्याची अंमलबजावणी एक दोन दिवसात सुरू करण्यात येईल वेगवेगळे मुद्दा त्यामध्ये आहे याबद्दल प्राथमिक जे सर्वे झालेली आहे त्यामध्ये काय काय ऍक्शनेबल इश्यूज आहे ती करण्यात ती, ती, ती लिस्ट आउट करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर संबंधित एजन्सी सोबत चर्चा करून हे करण्यात येईल फॉर एक्झाम्पल हाऊ टू कसे एन्श्युअर करायचे की बसेसचे दरवाजा लॉक राहतील किंवा मागच्या बाजूला जे काही बसेस कंडेम्ड सारखे कई कश है करता है। वर जे अवैध अतिक्रमण है डिस्प्लिन कश करता ये थे। जे स्पॉट्स है जिथे चे कवरेज नहीं है तिथे कशे सिक्युरिटी रक्षक चीज है डिप्लॉयमेंट चीज शेड्यूल पाजे अगवेगे इशूज पुलिस दलाको लिस्ट आउट कर संबंधित डिपार्टमेंट सोबत कोऑर्डिनेट करून त्याच्यावर एक फॉर्मल ऍक्शन प्लॅन तयार करण्यात येईल आणि लवकरात लवकर ते सुरू करण्यात येईल लास्ट नाईट दी अक्यूज्ड इन दी स्वारगेट बस टर्मिनल रेप इन्सिडेंट हॅज वॉज डिटेन्ड फ्रॉम गुनाट विलेज इन शिरूर तालुका क्राईम ब्रांच द झोन टू अँड स्वारगेट पोलीस स्टेशन टीम्स कपल्ड विथ the riot control platoons and recruits indulged into an extensive search operation for the last three days and with the support, active support and enthusiastic support of the local villagers, we were able to detain the, the accused last night at around 1.10 hours. the formalities have been completed and the uh, accused has been formally arrested in the morning hours. He shall be produced in court shortly and demand will be taken. We are trying to make a watertight case and ensure to ensure conviction in the case. We, we shall be appointing having a special counsel appointed in the case and the case shall proceed on a fast track basis to prevent incidents like this. The Pune City Police has started a fresh. Uh, audit, safety audit of various places, including vulnerable places, dark spots, hot spots, um, places like the bus terminals, places outside the railway stations, which comes under our jurisdiction. Uh, and various steps have also been listed out, which shall be taken uh, shortly, uh, which shall be started shortly. Uh, we are also coordinating with the concerned planning agencies to try and ensure uh, a better a street lighting system in the, in the city. A drive has also been initiated uh, to uh, remove the Bewares vehicles uh, and uh, abandoned vehicles lying on the streets of the city. We have also started a check on the Ola and the Uber caps, whether their panic buttons are in operation stage, and an extensive search was done by the traffic branch last evening, also, and this drive shall also continue. We are trying to ensure that all steps to have a safe environment for women and for the citizens of pune is being taken and i would like to assure everyone that pune city police is thoroughly committed to ensuring uh, uh, to ensure maintenance of law and order prevention of crime detection of crime and we shall leave no stones unturned A cop, uh, QR, qr code based technology based patrolling has also been intensified in these vulnerable areas to ensure that incidents like this do not recur in the future we had uh, uh, we have no such indications that he was indeed willing to surrender because uh, we were we were trying all what was possible to ensure the arrest of the accused but uh, all such efforts turned futile till last evening at 110 we find when we finally uh, managed to arrest the accused the last tip which came was around 10, 10 11 that he was seen in, a, in a, at a particular location after which the team started chasing him we took the help of the of the drone cameras and finally we were able to nab him

Uh, तिथून uh, तिथून काढण्यात आला होता आणि हे सगळे तपास आता एक एक गोष्टीवर तपास सुरू आहे तपास आता एज आय सेट इजन द प्रिलिमिनरी शॅल बी ब्रीफिंग यू अँड अपडेटिंग यू अबाउट प्रोग्रेस ऑफ द इन्व्हेस्टिगेशन ऑन अ पिरियोडिक बेसिस थँक्यू व्हेरी मच अशा काही गोष्टी So what's the, about the uh, did you try to commit suicide as well? The preliminary investigation indeed shows a ligature mark on his uh, body and. Uh, uh, interrogation says that he indeed attempted to commit suicide. We are, we asked, we still have to verify those facts before we confirm it. One more thing, sir, a letter was written by the depot manager to the police and transport department regarding the chaos which is happening at the market bus depot. But the actions were not taken, and transgenders as well as the private Let us let us not let us not talk about. Uh, I mean, which department is to be blamed? The uh, issue is that various steps were taken to be to be exact around 4300 cases were made out on various issues from september 2024 till date uh, despite that it is a fact that this uh, unfortunate incident indeed take place and we are committed to ensuring that uh, that action with a renewed vigor and with a renewed strategy is indeed required, and we shall be taking it to ensure that such incidents do not recur in the future. Yesterday, the minister has first uh, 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 so, time. Yes, yesterday the minister has stated that there were people around when the incident occurred. Any updates mm -hmm. on that? Were they? Were, were, was the premises surrounded by? <laughs> yes that is a fact that there were people around there were many people around uh, in that uh, in the premise and normally at that hour there is a lot of activities at a bus stand and there were indeed a lot of people around yes, <laughs> that's आपने ला, आपने ला, आपने ला, आपने ला मी आपल्याला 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 फक्त आम्ही एवढेच सांगू की या तपास मध्ये आरोपी विरुद्ध पुरावा गोला करून केस तयार करणे ही आमच्यासाठी प्रायोरिटीचे आणि आमच्यासाठी टार्गेटेड इश्यू आहे त्याबद्दल बाकी जे गोष्टी आहेत ते आम्हाला आम्हाला रिस्ट्रॅटेजाईज करायसाठी करणे जरी गरजेचे असतील

सेफ्टी ऑडिट आणि एक प्रॉपर एनवायरमेंट डिसिप्लिन एनवायरमेंट शिस्तीचे वातावरण तिथे